नमस्कार, न्याय टाइम्स. दिव्यांग बांधवांना आर्थिक वर्षातील 5% राखीव निधी वाटप करा. ग्रामपंचायत किनगाव यांना प्रहार जनशक्ती पक्षाचे निवेदन. किनगाव प्रतिनिधी. ग्रामपंचायत कार्यालय किनगाव येथे प्रहार जनशक्ती पक्ष किनगाव तर्फे आज अपंग बांधवांचा आर्थिक वर्षातील राखीव निधी वाटप करण्यासाठी उपसरपंच माननीय विठ्ठलरावजी बोडके भाऊ यांना निवेदन देण्यात आले. दिव्यांग व्यक्ती समान संधी हक्काचे संरक्षण व संपूर्ण सहभाग अधिनियम 2019 95 मधील कलम 40 अन्वये सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांनी अपंग कल्याणासाठी 5% निधी राखीव ठेवण्याबाबत निर्देश दिलेले आहेत. अपंग हक्क अधिनियम 2016 मधील कलम 37 नुसार ग्रामपंचायत कार्यालय यांनी 5% निधी वाटप करण्याचे निर्देश आहेत. किनगाव ग्रामपंचायत अपंग अंतर्गत 80 ते 85 अपंग बांधव आहेत. तालुक्यातील सर्वात मोठी किनगाव ग्रामपंचायत समजली जाते, तरी आजपर्यंत ग्रामपंचायत कार्यालय किनगाव यांनी निधी वाटप केलेला नाही. तरी माननीय साहेबांनी 5% राखीव निधी तत्काळ वाटप करावा अशी विनंती प्रहार जनशक्ती पक्ष किनगावतर्फे करण्यात आली. योग्य असा निधी वाटप करण्यात आला नाही तर दिनांक 26 डिसेंबर 2023 मंगळवार रोजी प्रहार जनशक्ती पक्ष किनगाव सर्व पदाधिकारी उपस्थित व अपंग बांधवांना सोबत घेऊन ग्रामपंचायत कार्यालय किनगाव समोर बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे, असे निवेदन देण्यात आले. प्रमुख उपस्थिती प्रहार जनशक्ती पक्ष किनगाव शाखा अध्यक्ष योगेश आमले, उपाध्यक्ष मोहसिन शेख, तालुका युवक अध्यक्ष बाळू आमले, शाखा कार्याध्यक्ष प्रकाश जोगीशी, युवा अध्यक्ष गोविंद आंधळे, सचिव दशरथ हैंगले, सहसचिव महेश चकाटे, संघटक वैजनाथ सुनेवाड, प्रहार सेवक कलीम देशमुख, अपंग बांधव बशीर शेख, परमेश्वर इंदुलकर, लटपटे ताई, बक्षुमिया देशमुख, इतर प्रहार सेवक आदीजन उपस्थित निवेदन देण्यात आले होते. धन्यवाद.